ह्या बघा मित्रांनो, आपण आता मंडईमध्ये आलेलो आहे. बघा कांदे, फ्रूट्समध्ये बोरं वगैरे कसे बसले आहे. काका, बोरं कशी दिल्यात? केळी वगैरे बघू शकता. हिरव्या पालेभाज्या. हे शेतकरी जे आहेत ना, हे स्वतःच्या शेतामधनं पिकवतात आणि विकायला घेऊन येतात. सेंद्रिय पद्धतीचे पालेभाज्या असतात तिथं. खूप चांगली ताजी मंडई मिळते, पालेभाज्या मिळतात. हो काका, कशी दिली भाजी? बोराचा सीझन आहे. संत्री, बटाटे वगैरे. त्यानंतर गाजर वगैरे बघू शकता, फ्लावर, शिमला मिरची, फ्लावर. नमस्कार काका. काका, काय चाललंय? कांद्याचा काय भाव आहे? वांग्याचा काय भाव दिला आहे? कसे दिलेत वांगी? वांगी बघू शकता. कोथमीरची पेंडी, कोबी, या साईडला शिमला मिरची, काकडी, कोथिंबीर, कोबी. किती छान पद्धतीने, व्यवस्थित पद्धतीने लावलेलं आहे सगळं. कुठं गर्दी नाही, गोंधळ नाही, जिथल्या तिथं व्यवस्थित, कुठं कचरा नाही. बटाटा, कांदा, फ्लावर. मावशी, फ्लावरचा काय भाव दिला आहे? वांगी, पालेभाज्या. नमस्कार. गाजर,
यूट्यूब चॅनल आहे.
वांगे बघा किती छान पद्धतीने लावतात. बटाटा. त्यानंतर पुढं आपण गेल्यानंतर ना कसे व्यवस्थित पद्धतीने लावलेले आहेत. आता मकर संक्रांत जवळ आलेले आहे. लोकांनी शेतातला हरभरा काढून आणलेला आहे विकायला.
हो, बघ ना किती छान छान मंडई.
हरभरा बघू शकता.
त्यानंतर या मावशींनी बघा अद्रक आलं कशा पद्धतीने लावलेलं आहे, त्याच्या वाट्या केलेल्या आहेत.
आलं छान मांडलंय.
शेजारी लिंब आहे, त्याचे पण त्यांनीही 5-5 10-10चे असे ग्रुप केलेले आहेत. शेजारी फ्लावर आहे. मावशी टोमॅटोचं काय भाव म्हणताय? कांदा. खूप छान मंडई मिळते मित्रांनो.
घ्यायचं घ्यायचं व्हिडिओ छोट्यांत काढून द्या.
पाहुणवाडीपासूनच 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती कारखाना म्हणून एक गाव आहे, शुगर फॅक्टरी आहे तिथं.
चॅनल आहे माझा स्वतःचा, यूट्यूब चॅनल आहे. आणि ते सगळे सांगितलंच होणार आहे.
मावशी काय नाही व्हिडिओ काढतोय. मावशी म्हणतात माझा पण व्हिडिओ काढा. तर त्या शुगर फॅक्टरीवरती आठवडे बाजार भरतो. दर आठवड्याला आम्ही अशी मंडई आणतो. स्वच्छ ताजं खातो, बाहेरचं अजिबात जास्त खात नाही. चांगलं खाल्ल्याने शरीर चांगलं राहतं, घरातलं कोणी आजारी पडत नाही. भाज्या वगैरे खाल्ल्यानंतर ना तुम्हाला हिमोग्लोबिन मिळतं. लहान मुलांना भाज्या वगैरे तुम्ही दिल्या तर त्यांना हिमोग्लोबिन वाढतं, चेहरा त्यांचा टवटवीत राहतो. पालकाची भाजी, मेथीची भाजी, शापूची भाजी, तांदूळाची भाजी वगैरे
हो, यूट्यूब चॅनल आहे स्वतःचा माझा. यूट्यूब चॅनल आहे स्वतःचा. दाखवा नको आपला आठवडे बाजार कसा असतो ते नंतर व्हॉइस ओव्हर करायचा.
नेहमी आम्ही आमच्या घरामध्ये आणत असतो. नमस्कार काका, निवांत बसलाय. लसणाचा काय भाव दिलाय?
बघ मी तिची भाजी वगैरे कसं छान आहे का ना, वांगी वगैरे किती छान बनतो.
नमस्कार काका.
आपण घेऊया.
त्यानंतर समोर गेल्यानंतर न मटकी पण आहे, गावरान पद्धतीची मटकी आणलेली आहे त्या मावशींनी. बटाटा, शिमला मिरची, पालेभाज्या किती स्वच्छ आहे. फ्रूट्समध्ये केळी आहेत. काका केळीचा काय भाव दिलाय?
सर एक मिनिट.
गोंधळ नाही, काय नाही. चला वेद आपण पलीकडे जाऊ, तिकडे शेजारी शेव बसले, आपण तिथं जाऊया. वेद म्हणत होता मला शेव खायची, मला भेळ खायची, लाल कलरची रेवडी खायची.
दिसणार दिसणार.
तर हे काय मी तुम्हाला दाखवतो, चला जाऊया आपण तिथं. थांब रे वेदो, जाऊ आपण.
तर वडापाव पण बोलत होता खायचं. हे बघा, शेव, जिलेबी, लाल कलरची रेवडी, गुडदाणी, शेजार असलेलं खारी टोस्ट. नमस्कार, खारी कशी किलो आहे? भेळ, शेव भेळ, ओली भेळ, शेव चिवडा, म्हैसूर पाक, किती खायला आहे किती. बरं बरं, इथं आपण घेऊन जाऊ. लाल कलरची रेवडी आपण घेऊन जाऊ. बरं चला, आता लय उशीर झाला, आता जायचं घरी आहे. मगाशी पण प्रियंकाचा फोन आला होता, रानातनं पण मला गाईसाठी चारा आणायचा आहे. तर असंच पुढच्या रविवारी तुम्हाला पुन्हा एकदा मी आठवडी बाजाराचा व्हिडिओ काढून दाखवणार आहे. श्री स्वामी समर्थ.